रावणेर दस मुंडी नाम काय सर बरोबर
हा.
इनोर बसेरवा छेने इनोर बसेरवा छेने तो भजने यार मग जे शब्द बोलू तू माडे गॅरंटी रचा पुरावा राचा तरच बोल सकू तुम्हा अशी पोकळ धमकी कोण वडा तुम्हा.
हा.
राजा दशरथ नपुसक संतोष महाराज वर बिभीषण नामेर छोरा बतायो. पच राजा दशरथ नपुसक असताना छोरा कुई हो कारण काही मुद्दो लागायचा वाते निस्ती बके मजारी नाही ठालफालो.
हा.
राजा दशरथे छोरा बिभीषण चानू संतोष महाराज के मेरो तुवा सिद्ध हेन लागच. राजा दशरथ नपुसक करण मेरे माय बापू कार्यक्रम सुरुवात करू शांततेने सांभळो. एन रावण कस काय कस एन रावण
हा. हा.
हात जोडू छबा मंडळीना भेट जे मारे आडी बाफेना
वा वा.
सुरवात करू जुमा जाने सुरुवात करू जुमा जाने. भाग्य मारो ठेवा जन्मेरो दास अरुणच सेवक समाजेरो छे प्रकार जन्मे वाळी रो छे प्रकार याडी बापेरो वच्चे में कडू महाराज भरागो नाही तर विषय भरतो भारी कैचिन पकडालो रोन कडू महाराज भरागो माई.
हा. वा वा.
शब्दभेदी बाण केतो महाराज शब्दभेदी बाण शब्दभेदी बाण आवाज लगच शब्दभेदी बाण बरबरी मारतो जे टेमेन ओर याडी देवीर पूजा करती नाबाळ करत होतो जे टेमेन शब्दभेदी बाण मारतो जे टेमेन बरबरी जको वो आवा बिजली आवाज बंद करना को आवाज बंद.
हा. वा.
दुसरो बाण शब्दभेदी एकलव्य मारोचा कतरार मुंडे माही गुरु भक्ती करतो बारे भक्ती में भग्न हे लागच करतानी वर मुंडे में बाण मारतो शब्दभेदी बाण शब्दभेदी बाण मारो पण कधी धक्को कोणी लागाय धक्को कोणी. पचर रावणेरी दस मुंडी मत नव्वद मुंडी घेतो दहावी मुंडी તમારે તાકત બી કોની તી જોડી રી કે ના કે લકડી તી લકડી મકડી તી મકડી લગતા નહીં.
वा.
अज्ञानी जीवन किम अंधारो ज्ञानी खिचमाय हीरा कलिम धुंड. ए अज्ञानी जीवन किम अंधारो ज्ञानी हा, हा, अज्ञानी जीवन आखी मांदारो ज्ञानी खिच्या माई हिरा वो काही गलीम लाभे सारखी वस्तूच काही पृथ्वी मोलचं एक हिरा. अरे जे टेमेना जे टेमेना आपलो विश्रवा ऋषी पुलस्त ऋषी बेटा विश्रवा ऋषी जे टेमेना चार वाजे टाइमेन संभोग कीधो तो जे टेमेन वो मंडो थे येर जको कई कई सिर बापेर कथा है तो
हा.
कारण उस जागे पर दावी मुंडी कोला ना आज्ञानी जीवन की माधारो ज्ञानी की जमाए अज्ञानी जीवन की माधारो ज्ञानी की जमाए ए ओ वेळ्या पर जागी वरी माया
बोल भिया बोल.
काम क्रोध मोह तीन मुंडी के नाको सात मुंडी बाकी जहाल काम क्रोध मोह आणि तसी मुंडी ना सराप केरस खरे पेलवान जर होतो आता व्यासपीठे बांध घेऊ दस मुंडी सराप केरस ही अशी मुंडी हेतोन करताने जनारे ताणे मा बाबू जागे पर्या वो जागे पर्या चार वाजे टाइमन कथा फुको जे टेमेन काही काही विचार पडगी की ये वेळानं मार बापेरो गदा फुकोच तो ये वेळानं कलागो मार गदार गदार मुंडी वाळो बेटा ना हो बेटा ना वो जागे पर्या मेरे बाबा वो दावी मुंडी गदारी लागी छे गदारी. ए आज्ञानी जीवन की माधारो ज्ञानी की जमाए आज्ञानी जीवन की माधारो ज्ञानी की जमाए ए धने धने गिणविया वो रावणेना दस मुंडी लगगी भिया रावणेना ए सराप भिया गुण दिलो है आज्ञानी जीवन की माधारो ज्ञानी की जमाए. हा कोईतरी महाराज कहते राजा दशरथ आवडा बलाड्या म्हणके. अरे राजा दशरथ बाई बनतानी एक छोरीन जन्म दे मिलोच.
वा.
ओ छोरी नामचं शांता ओ छोरीर बापचं रोमपाद राजा रावण ही आपण दशरथ राजा आवडा जरी केरे ते तम दशरथ जमीन में दिकलो पण बाई बनेर कारण काही होणं केरो सराफ येतो बाई बनो बाई बनताने एक कन्या दिनो वो कन्या नामचं शांता आणि वो रोमपाद राजा ते संभोग कितो वर नामचं रोमपाद राजा रोमपाद.
हा.
आज्ञानी जीवन किंवा धारो ज्ञानी की जमाए वारे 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 ए विचार देख मी घणो रे भारी बाई बण गोरा दशरथ सारी ठिकार बणगी वरो रे ए आज्ञाने जीवन की माधारो वतई रावण मराणे सोची रे हाल हा लई रावण मराणे सोची रे कोईतरी महाराज के रे ते नाही लारे अरे श्रावण बाळांचो को हम आत्मा परिचित मिले शास्त्र लेखी छु आत्मा परिचित मायने आपण लकडी ती मकडी जोडून काय बिली फरत हानू चाली नाही शास्त्र जो तम शास्त्रे जर पोथी पुराण जर खोटो के दियो तो विषय खोटो समझे रो खोटो
हा हा समजे
जरा रीते ती करना भजन जन रे करणी रो बळ भोगणो जरा रीते ती करला भजन जन रे हा हा जरा रीती ती करला भजन सजन रे करणी रो फळ भोगणो लागा भोगणो.
भोगडो लागो लाभे
राजा दशरथ नीती ती काम कोणी कीधो करताणी बाई बणो करताणी बाई
गणो
आणि छोरी शांता नामेल छोरी जन्म देना वो शांता नामेल छोरी श्रृंग ऋषी दिने श्रृंग ऋषीन आणि वो श्रृंग ऋषी तेर आशीर्वाद ती वरच कृपाती अग्नि माहिती चार बारबरा राजा दशरथ यांचं को वती ती पेदा हे वती ती पेदा. अरे रामेन कोणी मला भेटो रावण मर्याळो कुच करताने ओन बनावाळो ओन बतावाळो कोईतरी वक्ता बाजू हेतो बाजू जरा रीते ती करला भजन सजन रे जरा रीते ती करला भजन सजन रे ए धने धने केडो भिया वशिष्ठ ऋषीन ब्रह्मज्ञान शिकेन घेतो रे रावण वरो भोग कोणी वतामी बोलो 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 बोलो। आहो, देखो कशी फिटिंग हे मिली रामायण में। इस रावण वशिष्ठ ऋषी कन गयो। वशिष्ठ ऋषी कन जाताना गेला गए महाराज मन थोडा काहीतरी ज्ञान होता ज्ञान। वशिष्ठ ऋषी गेला गो रावणा तार मुंडीन देखनच माता तारे सारे हंकारी मुंडीच ही हंकारी मुंडीच तारेन जे समाविष्ट ही वात मार कनेरी ही तार कोणी कोण टक तार कन कोणी। रावण आधी क्रोधी ठेगो आर कोरती ढेर बादे में मेरे माँ बाप हो वो जागे परिया वो जागे परिया वशिष्ठ ऋषी काय केरो काय जरा रीते ती करला भजना सजन रे करणी रो बळ भोगणो। ए हातेरे माई मारी पन्नासे नोटा गोविंद बाबू चव्हाण ते मेलो भेटा वरे भेटा भजने माया रे करणी रो बळ भोगणो जरा रीते ती करला भजन सजन रे। आहो अरे विश्रवा ऋषी एकच तांडरी कोणी विश्रवा ऋषी तीन तीन तांडरीच कत्री संतोष महाराज घेऊ खरगो उ दुसरी तांडरी बेटाचा राक्षसणी रो कुबेर ही पेली नंबरे तांडरी बेटाचा घेतला हो तर काय होतं नाही बकरेच काय होतं इनून सुत्या मुद्या समजत घेतम जे बोलायचं सत्यवाद जे बोलरो आवत तो बोलरो न बोले लकडी ठाले भाले ती का हो नीती डगरे हिंडोचो हे जरा रीते ती करला भजना सजन रे हे जरा रीते ती करला भजन सजन रे। हा ए धने धने गेणो बिया तिनी रे बाई ना केरी औलाद वो केरी संतान ये तो पेले वाणा तमाता रे करणी रो हाय जरा रीते ती करला भजन सजन रे। आहो विश्रवा ऋषी तीन तांडरी तीन तांडरी पण औलाद केरचा संतान केरचा औलाद केर संतान केर मैं कहना को तो जतलार विषय पकड़े तो संतोष महाराज मग काही कहना को तो कि रावण कुंभकर्ण शूर्पणखा एक कैकेयी औलाद विभीषण भी कहता मैं अपन विभीषण थोड़ा रिपीट करेंगे मार बोले ध्यान कोण दिन हो वो सामने को नहीं मैं कुकर बोलो जे मग बोलता बोलता साड्यावर हुलकी मार दिनो थोडं पकडले तो पण विभीषण राजा दशरथ छोराच कुकरच ई वात आज सिद्धे लागायचं दुसरे राऊंडे आय तो ठीक नाही तो छेटी भेटे रो ए जरा रीते ती करला भजना जन रे वारे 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 ए हाते माई मारी पन्नास रे नोटा ए सुरेश श्यामराव राठोड देबेलो भेटा वर भेटा भजने मालेलो नी रे वाह भाई हा हो करताने मेरे बाबा हो हमारे सुरेश राठोडे भैया समिति अकाउंट पे भेटायचं धन्यवाद धन्यवाद। ज्यादा मेहनत लेता वेळेर बंधन से कारण का ज्यादा बोले थोड़ा खाना लज्जित का ज्यादा खाना फजित का करताने दी मिनिट बाकी ते दी मिनिटे में एक नानक्या सोज भजन से करताने केवेलेच आपण दुरे रे पामणे आपण दुरे रे पामणे ए आपण दुरे रे पामणे वारे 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 हा हा प्रकाश महाराज आपण दुरे रे पामणिया पकेरू नाही वडदा.
पखेरू नाही वडदा.
प्रश्न ध्यान मध्ये काढतो. रावणेनं दस मुंडी सराप कोण दिनतो आत्रीच वाच राजा दशरथेन तीन तांडरीच वो તમને मालमच છે હું કઈ કેર કામ છે નહીં પણ રાવણે ને સરાપ જ કોણ દિનતો તાર દસ મુંડી દસ સિરીય કરતા નહીં आपण दुरे रे पामणे वारे वारे वारे
पामणियो पखेरू नाही वरदा.
ए हे हळबळी तारी लग्नार मोळे बाल तारी घासेरी बुडी नगर थाळे भजन करतेरिया आपण दुरे बामणिया हाड बळे लकडार मोली बाळ बळे तारी घासेरी बुडी नंगारा थाळी भजन करते रिया ऊंची टेकडी मारो तुकारी आजो सेवा मारी बेटे वळेरी लाओ.